ऋषकेश महादेव पाठाडे राहणार शेतप तालुका तालुकंदापूर जिल्हा पुणे तर ही शेतकरी मित्रांनो पहिला पहिली जमीन पूर्ण असे पडाख होते असं दगडदोंड्याची जमीन होती मशागत करून वगैरे करून त्याला सुपीक बनवली आणि स्लरीमुळे तर अजूनच ह्या जमिनीचा पोत सुधारला सुपीकता वाढत चालली आणि ती तर बाकी सांगायची गरजच नाही आपण पीक बघू शकताय पाच महिन्यात त्या जमिनीतून कसं पीक दिलेलं आहे आपण दगड धोंड अजून आहे शेतात पडलेले तसेच आहेत अजून निघताच आहे ते दगड बघू शकता पूर्ण मारान पडक जमीन होती खरपाना आहे एक प्रकारचं आणि असं त्यातून नंदनवन फुलवलं गेलेलं आहे आता तर मित्रांनो बघू शकता हे पिरूची झाड एक पाच महिन्याचे झाडं आहेत पण या पाच महिन्याच्या झाडाच्या मानाने स्लेरी आपण सोडल्यापासून याला कंटिन्यू स्लरीचं चालू आहे तरी अगो अशा प्रकारची सेटिंग झालेली आहे पाच महिन्याच्या झाडाला एक पंचवीस तीस पस्तीस कळी आहे आणि फोटो पण अशा प्रकारचा आहे आणि स्लरी जशी सोडली त्याचपासून अशी मातीसुद्धा आपली एकदम भुसभुशी पानाची शायनिंग बघू शकता शेंडा सर्रास असे झाडांवर सेटिंग आहे बघू शकता याला आत्तापर्यंत म्हणजे थोडंसं सुरुवातीला रासायनिक केलं होतं नंतर सलरीच्या जेव्हा पूर्ण आलेलं आहे तर एवढं झाडावर कळी असताना सुद्धा झाड कुठंही डॅमेज झालेलं नाही शेंडा चालू आहे झाडाच्या जा पानावर सुद्धा शायनिंग आहे शेंडा एकदम फ्रेश आहे कोणत्याही प्रकारचं सक... काहीसुद्धा जाणवत नाही झाडाची कांडी फुटव्यांची संख्या प्रत्येक फुटव्या गण चार कळी लागलेली आहे आपण बघू शकता तर हे अशा प्रकारे ह्या स्लरीचं फायदा आहेच खूप तर एक सहा सात महिने झाला आपण हा फिल्टर घेतलेला आहे दीपज्योती ज्यो अमृत फिल्टर हे घेण्यामागचे कारण एवढीच होती की शेतीला स्लरी सोडायला टायमिंगला लेबर भेटत नाही आणि त्याची ती घाण किंवा दुर्गंध याला लेबर नको म्हणतं त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही भरपूर प्रकारे हे फिल्टर बघितले पण आम्हाला मार्केटमध्ये सगळ्यात बेस्ट हा फिल्टर वाटला त्याच्यामाग असं झालं की आम्ही दोन जिन शेतकऱ्यांचं फीडबॅक घेतलं आहे ज्या शेतकऱ्यांनी दीपज्योती फिल्टर वापरले त्यांचं तर त्यांचं म्हणणं आलं की अजून पूर्ण शंभर टक्के स्लरी आउट होते यात घाण कोणत्याही प्रकारची स्लरी देत नाही त्याच्यामुळं हा फायदा होतो की ड्रीप चॉकअप होण्याचा चान्स पूर्ण संपलेला आहे आणि शंभर टक्के स्लरी बाहेर निघल्यामुळं वायपट काहीच राहत नाही राहतो तो फक्त त्यात चोता राहतो आणि पाहिजे ते मटेरियल आपल्याला पाहिजे त्यावेळेस स्लरी बनवून सोडता येते आणि आता त्यांनी मशीन दिलेले आहे ऑक्सिजनची त्याच्यामुळं जेवणाचा काउंट वाढतो प्लस ऑक्सिजन सप्लाय झाल्यामुळं स्लरीला जो दुर्गंध येत नाही पहिला यायचा तो कसल्याही प्रकारचा आता दुर्गंध येत नाही एकदम एक क्लिअर स्वच्छ सरी स्लरी पारदर्शक स्लरी अशी एकदम बाहेर निघते त्याच्यामुळं पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी फळाची साईज कळी निघणं चमक फळात नॅचरली गोळी याचे भरपूर फायदे होतात प्लस औषधाच्या ह्याच्यामध्ये पन्नास टक्के बचत होत नाही तर असा हा फिल्टर आहे तर सर्व शेतकऱ्यांनी विचार करून ह्या फिल्टरला प्राधान्य द्यावं आणि हा फिल्टर लवकरात लवकर पाच सहा एकर क्षेत्र आहे त्यांच्यासाठी सहाशे लिटर फिल्टर हा योग्य आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे त्यांनी बाराशे लिटरचा फिल्टर घेणं अतिउत्तम फिल्टरला यांनी म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग करताना डबल लेअरच्या टाके वापरल्या असल्यामुळं याच्यामध्ये जीवाणू मरण्याचं प्रमाण एकदम जीर टक्के आहे म्हणजे शंभर टक्के जीवाणू जीवे जिवंत राहतात प्लस त्यांनी हा जो मिक्सर दिला आहे ह्या मिक्सरमुळं पूर्ण ढवळलं जातं म्हणजे पूर्ण प्रॉपर शंभर टक्के मिक्सर एकत्र होतं आणि प्लस त्यांनी हे जे पॅकिंग दिलेलं आहे किंवा जे बॉडी बनवलेलं आहे बाकीच्या फिल्डरला कुठं बांधकाम करावं लागतं एकाच ठिकाणी ठेवावं लागतं असं जे प्रॉब्लेम येतात तर त्या हा त्या ह्यांच्या फिल्टरला त्यांनी स्टी स्टील आपले लोखंडी बॉडी दिल्यामुळं आणि चाक दिल्यामुळं हा फिल्टर आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी अलगद आजात नेऊ शकतो जागेवर म्हणलं तरी आपल्या विहिरीपासून स्लरी सोडून देऊ शकतो आणि आन... या <coughs> फिल्टरमध्ये मेन म्हणजे ढवळण्यासाठी हे जे दिलेलं आहे ह्याच्यामुळं अतिशय सोयीस्कर म्हणजे कसलाही त्रास नव्हता सहज आला तरी ते आपण ते पूर्ण ढवळून घेऊ शकतो आणि नंतर इथं दिलेलं आहे आपण बघू शकता इथं दोन आउटलेट दिलेला आहे एक वर आणि एक तळातला आउटलेट पूर्ण म्हणजे ज्यात यातून शिल्लक राहिलेली स्लेर्या आऊट पूर्ण बाहेर पडते तर आपण बघू शकता कशा प्रकारचे एकदम स्वच्छ पाण्यागत नितळ आणि स्लेर्या अशी आऊट होती आपलं स्वन चो। ते पूर्ण स्लेरी आउट झाल्यानंतर जो राहिलेला आपला शणाचा वगैरे चोथा असतो तर हा फ्लशवर पूर्ण खोलल्यानंतर वायपरने त्यातला चोथा पूर्ण बाहेर जातो आणि पूर्ण परत एकदा फिल्टर आपण पाण्याने भरून परत एकदा स्लेरीसाठी करू शकतो ह्याच्यामुळं असा फायदा होतो की ह्या फ्लशमुळं आज ब्लॉकेजचं प्रमाण झिरो टक्के होतं आणि ज्यावेळेस आपण पाणी भरून ठेवतो त्या फिल्टरमध्ये जे काय गुतलेले असते ते कडक होऊन फिल्टर जाम होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं तर अशा प्रकारे सर्वांगीण ह्याच्यासाठी हा फिल्टर खूप उप उपयुक्त उप उप आहे नक्कीच ह्या फिल्टरमुळं रासायनिक खतांमध्ये पन्नास ते साठ टक्के बचत होती आहे तर शेतकरी मित्रांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही पण हा फिल्टर जरूर वापरावा या पडीक जमिनीचं जा नंदनवन करण्यासाठी शंभर टक्के कष्ट जिद्द मेहनत चिकाटी आणि या जुडीलाच जीवामृत चिकमेया ह्याच्यामुळे नंदनवन बहरू शकला आहे फुलू शकला आहे आणि आज आज जे बघतोय ते सर्व काय आहे ते जीवामृतची जीवामृत स्लरीची किमाही आहे जीवामृत हे खरंच शेतीसाठी एक वरदानच आहे आणि अमृतच आहे या जीवामृतमुळं तोट्यात जाणारे शेती पूर्णपणे फायदे ते चालले त्याच्यामुळे शेतकरी सर्वांगीण विकास शेतकऱ्याचा पण होत चालला आहे आणि जीवामृत स्लरीमुळं नायट्रोजन फॉस्फरस पोटॅश प्लस मायक्रोन्यूट्रंट एक्स्ट्रा द्यायची गरज पडत नाही आहे स्लेरेमधून सर्व काही जातं योग्य प्रमाणात जात असल्यामुळं आपल्याला जे रासायनिक आपण जे देत होतो त्याच्यावर पूर्ण प्रतिबंधच केल्यासारखा ह्या स्लेरेने केला आहे आणि जेव्हा अमृतमधून आपण नॅचरली बॅक्टेरिया तयार होतो की जो जमिनीतील नायट्रोजन फॉस्फरस आणि पोटॅश हे उपलब्ध करून ते पिकाला योग्य प्रमाणात आणून देतो त्याच्यामुळं झाडाची जी ग्रोथ आहे आ, ते जे आपण केमिकल टाकतो त्यापेक्षा नॅचरल झाडाची ग्रोथ ही खूप छान आणि स्ट्रॉंग झालेली दिसते हे सगळी किमयाही जेव्हा ब्रुसलरीचीच आहे तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की कळकळीची विनंती आहे कुठंतरी बदल हवा असेल तर कुठंतरी सेंद्रियकडं वळलं पाहिजे शेण गोमूत्र ह्या काय खूप महागड्या गोष्टी पण नाही आहेत सहज उपलब्ध होत आहेत आणि कमी प्रमाणात होत टाकलं तरी त्याचा मान खूप मोठा पडतो आयुष्यभर चालणारी स्थिती जपायची असेल तर जीवामकृत शिवाय पर्यायच नाही धन्यवाद